स्वरूपाताई पाटील वहिनींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या विभागाचे स्थानिक नगरसेवक आणि ईशान्य मुंबईचे विभाग प्रमुख श्री तुकाराम उर्फ सुरेश कृष्ण पाटील साहेब यांच्या पत्नी सौ स्वरूपाताई पाटील या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यांचं गुरुमठातर्फे हार्दिक स्वागत.
लाईन थांबवा.
तुम्हाला पाहिजे?
काय हे नको.
दुसरं घ्या, तिकडचं घ्या.
आता लगेचच या ठिकाणी आरतीला सुरुवात होणार आहे. उद्यापासून गुरुमठामध्ये दत्त जयंती निमित्त
हा,
या ठिकाणी उत्सव सुरू होणार आहे. सात दिवसांचा सप्ताह सुरू होत आहे. त्यामध्ये अनेक भाविक भक्तांनी गुरुचरित्र पारायणासाठी सेवा घेतलेली आहे.
सहा वाजता या, सहा वाजता. मी करतो आता आरती आरती चालू आहे, आरती चालू करतो.
आपण सर्वजण या ठिकाणी महाराजांना प्रार्थना करणार आहोत की आमची जी सेवा आहे मग त्यामध्ये गुरुचरित्र पारायण असेल, या ठिकाणी होणार वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ असतील, हे सर्व सेवा उत्तमरित्या आमच्याकडून करून घ्यावा असं स्वामींच्या चरणी आपण प्रार्थना करणार आहोत.
बोलतो नंतर ना आरती झाल्यावर या
तर अरुणाला सांगा दिवाला.
कदम साहेब, दोन मिनिटं लाईव्ह चालू.
माझं पण लाईव्ह कर ना, हे घे ना.
हा नाही, मला व्हिडिओ काढायला शूट करायला पण पळावं लागतं, तुला उभं राहायला लागतं. मी पण एक चालू ठेवलं आपलं गुरुमठाचं लाईव्ह.
फुल पण आहे वहिनी.
चांगलं झालं.
वहिनी हातात घ्या, दोन हातात घ्या.
पहिले काम करा, स्वामींना वापर एक देवा, एक देवीला
तसंच आपल्या गुरुमठाचे कार्याध्यक्ष आणि आपल्या विभागाचे शाखा प्रमुख संजय कदम साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी गुरुमठातर्फे हार्दिक स्वागत. तसंच महिला शाखा संघटिका या ठिकाणी आमच्या सिस्टेकाताई आलेल्या आहेत, त्यांचं सुद्धा
त्याचं चालू ठेवा ना.
मठातर्फे हार्दिक स्वागत. तसंच त्यांच्यासह आलेले सर्व प्रतिनिधी, सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी गुरुमठातर्फे हार्दिक स्वागत. सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे. या ठिकाणी महाराजांना नैवेद्य, धूप आणि दीपारती दाखवण्यात येत आहे. आपण सर्वांनी हात जोडून उभं राहायचं आहे.
कमी करू साऊंड, कमी करू.
चालू करू.
ब्रह्मांड
आरती चालू झाल्यानंतर
योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज,
मी तिकडे जाऊ.
मला आहे ना,
तिकडे जाऊ. मला व्हिडिओ शूट करायला सगळीकडे जायला लागतं, मग त्या टायमाला घे.
मी आज आपला मान सन्मान करण्यासाठी आलो आहे. तरी माझ्याकडून मान सन्मानाचा स्वीकार करून आज या विभागातील प्रतिनिधी म्हणून तुम्ही या ठिकाणी मला निवडणूक निवडून दिला आहे.
फेसबुक लाईव्ह करतोय.
तरी अशी सेवा पुढील वाटचालमध्ये आपला आपला कृपा आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहावा. तसेच तुमच्या सर्वांच्या पाठीमागे जसा आपला आशीर्वाद आहे तसा आमच्या कुटुंबावर आपला आशीर्वाद कायमचा राहावा अशी मी आपल्या चरणी त्रिवार मुद्रा करून प्रार्थना करत आहे. तसेच आपली सेवा करण्यासाठी आम्हाला सद्बुद्धी द्या, वेळ द्या व आमच्याकडून आपली सेवा करून घ्या अशी मी पुन्हा एकदा त्रिवार मुद्रा करून प्रार्थना करत आहे.
नाही, हाय कनेक्ट. वायफाय कनेक्ट आहे.
गुरु ब्रह्मा.
औदुंबर. असं आता अशीच घ्या हातात. स्वामींना काय करू तेव्हा सांग.
थोडंसं मागे व्हा ना.
ते पडायला
मागे व्हा.
नाही नाही, अर्धचंद्र.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा. उकार जीमृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे तारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी. भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी शमले परंतु ना बोले काही. साही विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा. केशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहर तल्लीन झाला पद पंकज रेषा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. हृदय निरांजन शुद्ध प्रेम वृत्ती भावाच्या वाती. भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. सर्व स्वार्पण नैवेद्याशी ठेविलेची पुढती. सन्मती सद्गती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णु महेशासी. दिदले आत्मज्ञान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सुजसी विष्णू तुझी प्रतिपाळसी. हर हरसी भार उतरविसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती. किती तव स्मरणे जग तरती. आरती ओवाळू श्री गुरुसी. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. निर्गुण चिद्धन वस्तूसी अत्रि अनुसुयात्मज म्हणती. लीला गाऊनी उद्धरसी मानव देहा जरी धरसी. परिणससी देह हाची संदेह हृदयी असूनही मूर्ती. जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. श्याम रंग वत्सलांछन शंख पद्म करी जाण. वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. मुकुट कौस्तुभरत्न मकराकृत कुंड शुभ्र कर्ण. हृदय सिंहासनी विराजला जग जीवन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. हरपली देह भान नित्य घडो तव चिंतन. दास तव चरणी लीन द्यावी याच देई ध्यान. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. जय देवी जय देवी.
गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. अनादि अनंत तर्क्य माये तव लीला स्वेच्छेने उपजविले विधी हर शंभूला. वेदी सुधी जग हरि कोशी हर संहाराला प्रेरिसी योग माये न कळे कवणाला. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. पंचामुखी पंचतत्वे निर्मियली पंचीकरणे विविध सृष्टी रचियेली. अहं भावे तया सुरणी कृती केली माते तुझना सविती त्यांची मती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. गाता तुझ करती म्हणून गायत्री नाव भुक्ती मुक्ती साधती न ठाव. सत्वातीता ब्रह्म रूपिणी हा भाव धरतीचे ज्ञाने ज्ञानच दुःखावाव. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. आदि माये तू ते विसरले लोक धर्महानी होईल पडला हा धाक. ग्रासुनी दैन्य भ्रमुनी नुरला विवेक स्मरता तुझला अनुदिनी सकलय हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिले चंद्रकला मुकुटाते वरदा भय चक्र गदा कपाल शंकाते द्विपद्म पुष्कर कमलासन स्थिते मोह निवारणी माते उद्धरी आम्हाते. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी.
उचललं की पुस्तक हं.
पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा ओंकार अकार परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी देवा विघ्न हरी आम्हावरी करी आडो न माया कुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थ ही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्व तापा, स्वरूप मज लावुनी ज्ञान दीपा. धर्माग्लानी कराल काल कलिहा, शास्त्रानुरे या मही. तत्वाचा लवमाग मूस न दिसे, धुंडोनी सत्वातही. भक्ता न्याय प्रमता दंड करण्या ये विजय दत्त. होई लीन अनन्य भावे चरणी, वंदी सदा दासहा. विधी हरिहर एक रूपे मिळाले, परमगुरु स्वरूपे एकताने झाले. अनुपम तव प्रीती लीन होतासी भक्त, तव पद धणी देशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणते नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहोनिया आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो, आजीव तो दुसरा. अर्पित से सुमनांजली तव पदा, प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझी आपदा. ओंकार स्वरूपा तु वेद जननी, दुर्दीन आम्हा कदा. भावे ज्या भजता फिरुणी पडती, दैन्यादि सर्वापदा. गायत्री सुमने नमो करी कृपा, आम्हावरी सर्वदा. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शीन देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ.
पदयात्रा निघते ना भटवडी त्या टायमिंग
उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी इह परनश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. कोण कुटील मी कवन कार्य मम गणी कैसा राहू. करी मजैसा निर्भय निश्चल समसकरा पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
सर्वांनी महाराजांना त्रिवार मुद्रा करून खाली बसून घ्या.
श्री गुरु पुजारी पुजारी कुठे गेले?
श्री स्वामी समर्थ. सर्वांनी थोडं थोडं पुढे सरकून घ्या. बॅगा वगैरे असतील त्या मांडीवर घ्या आणि थोडं पुढे पुढे सरकून.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एकता मंत्र. श्री गणेशाय नमः. यो वैदिका मंत्रदुष्य पुराणा इंद्रं नमं मातरिश्वानमाहु वेदान्तिनो निरवंशायमेकं यं ब्रह्म शब्देन विनिदिशान्ति शैवाय ईशं शिव इत्यवोचं यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति बुद्धस्तथानिति बौद्ध जैना सस्त्रियकालेति सस्त्रीत सन्ता शास्त्रेति केचित् कचित् कुमारा स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स एक एव प्रभ्रद्वितीय स एक एव प्रभ्रद्वितीय स एक एव प्रभ्रद्वितीय.
सुरी दे ना. सुरी.
श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री कालभैरव श्री गणेशाय नमः. ओम देवराज सेव्यमान पावनाद्रि पंकजं व्यालयज्ञ सूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिश्रितार्थदायकं त्रिभुवनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिकळन् मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुका प्रभाविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्धशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैर्यलोभकोपतापनाशनं ये प्रयन्ति कालभैरवान्त्रिसन्निधिं ध्रुवम्। इति श्रीमच्छङ्कराचार्य विरचितं कालभैरवाष्टकं सम्पूर्णं। श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु।
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत परमपूज्य कुंद्रे महाराज, ब्रह्मीभूत परमपूज्य मोरेदादा आपल्या सर्वांची खऱ्या अर्थाने काळजी घेणारे गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय नितीन भाऊ, आदरणीय आबासाहेब आणि उपस्थित सर्व सेवेकऱ्यांच्या हृदयात विराजमान श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन. आज गुरुवार, साप्ताहिक आरतीचा दिवस, त्यातल्या त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे मार्गशीर्षातला गुरुवार. अनेक माता भगिनी या ठिकाणी महालक्ष्मीचा व्रत करतात असो, परंतु सांगायचं महत्वाचं असं आहे, आज गुरुवार आहे, महाराजांचा आरतीचा दिवस आहे. आपण सर्वजण धावत पळत कामातून वेळात वेळ काढून या ठिकाणी अं, येत असतो आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेत असतो. आपलं हितगुज, आपलं सुख दुःख महाराजांशी आपण बोलत असतो आणि महाराज आपल्याला दोन्ही हात करून आशीर्वाद देत असतात, म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठी आहे. असो असे हे आपले महाराज. आज मला सांगा, जर हा मठ नसता तर आपल्याला रोज आपल्याला स्वामीकडे जायला अक्कलकोटला जमलं असतं का? असाच प्रसंग आमच्यावरती होता. आम्ही इथे स्वामींना घेऊन इकडे तिकडे भटकत होतो, फिरत होतो. परंतु असा एक दिवस आला आणि महाराजांनी आमचे पाटील साहेबांना एक संधी दिली आणि पाटील साहेबांनी त्यांच्या त्यांना ज्यावेळी इलेक्शन लागलं त्यांनी प्रचाराचा नारळ फोडून आपला आरती करून प्रचाराचा नारळ फोडला आणि महाराजांनी विजयश्री त्यांना प्रदान केली. आपल्या या विभागाचं पालकत्व त्यांच्याकडे दिलं आणि त्यांनी लगेचच या ठिकाणी खंडोबाचं नूतनीकरण केलं आणि या मठाचा प्रश्न हातात घेऊन हा मठ उभा केला. या मठाचे संकल्प काय म्हणतात, जो संकल्पना आहे ही पाटील साहेबांची आहे आणि त्या माध्यमातून आज उद्यापासून आपला सप्ताह सुरू होतोय. सप्ताहामध्ये आजच्या तारखेला जवळजवळ अडीचशेच्या वरती भाविक सेवेकरांनी गुरुचरित्रासाठी नावं नोंदवलेली आहेत. एवढ्या उच्च कोटीची सेवा आज आपल्याला ह्या ठिकाणी करायला संधी प्राप्त होते ते केवळ आपल्या पाटील साहेबांमुळे. आणि आज तुकाराम पाटील साहेब यांच्या पत्नी सौ स्वरूपाताई पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि पुन्हा ही संधी आपल्या ताईंना मिळालेली आहे. तर यासाठी मी आमच्या गुरुमठाचे कार्याध्यक्ष आणि शाखा प्रमुख संजय कदम साहेब यांना विनंती करेन की त्यांनी येऊन दोन शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं.